सुवर्णाचे नवीनच लग्न झाले होते. ती आपल्या सासरी आली होती. लग्नाला अजून एक महिनासुद्धा झाला नव्हता की तिच्या चेहऱ्यावरचे तेज कुठेतरी हरवले होते. बहुतेक सुवर्णा काही कारणामुळे नाराज होती. सुवर्णाची सासू मीनाताई यांनी तिला अनेकदा तिच्या उदासीचे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण सुवर्णा दरवेळी सासूचे बोलणे टाळायची. मीनाताईंना असे वाटत होते की बहुतेक नवीन घरामध्ये तिचे मन लागत नसावे, त्यामुळे ती सतत उदास असते. ती जास्त कोणाशी बोलतही नव्हती. एके दिवशी मीनाताई अंगणामध्ये बसल्या होत्या, तेव्हा अचानक त्यांना दरवाजाबाहेर सुवर्णाचा भाऊ प्रसाद येताना दिसला. तो सुवर्णाला न्यायला आला होता. प्रसाद आल्यानंतर मीनाताईंनी त्याला पाणी वगैरे दिले. सुवर्णाने भावासाठी चहा दिला. प्रसाद मीनाताईंना म्हणाला, मी सुवर्णाला न्यायला आलो आहे. तेव्हा मीनाताईंनी सुद्धा सुवर्णाला माहेरी जाण्यास नकार दिला नाही. त्यांनी विचार केला, जर सुवर्णा तिच्या माहेरी गेली तर तिथे तिचे मन लागेल, आईवडिलांसोबत राहिली तर ती आनंदी होईल आणि तिच्या चेहऱ्यावरची चमक पुन्हा परत येईल. सुवर्णा माहेरी गेली. संध्याकाळी नकुल ऑफिसवरून घरी आला तेव्हा मीनाताईंनी त्याला विचारले, नकुल बाळा, तुझ्यात आणि सुवर्णामध्ये सर्व काही ठीक तर आहे ना? अरे ती खूप गप्प असते म्हणून विचारले, तू तिला काही बोलला तर नाहीस ना? तेव्हा नकुल म्हणाला, आई मी तिला काहीच बोललो नाही आणि मला तर कधीच असे काही वाटत नाही की ती नाराज वगैरे आहे म्हणून. तेव्हा नकुलकडे पाहत मीनाताई म्हणाल्या, ठीक आहे, बहुतेक माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल, पण तरीही बाळा तू एक वेळ सुवर्णाशी बोलून बघ ना, बहुतेक ती तुला काही सांगेल, अखेर ती तुझी बायको आहे. नकुल म्हणाला, ठीक आहे आई, सुवर्णाला येऊ देत, तेव्हा मी तिच्याशी बोलेन. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा नकुल ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याने पाहिले की त्याची आई उदास बसलेली आहे. नकुलला पाहताच त्या उठल्या. त्यांनी नकुलच्या चहा पाणी दिले आणि काही वेळाने त्यांना म्हणाल्या, नकुल उद्या रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तेव्हा तू तुझ्या खोलीतील सामान काढून माझ्या खोलीमध्ये ठेव आणि माझे सामान तुझ्या खोलीमध्ये ठेवून दे, मी तुझ्या खोलीमध्ये राहीन. तो म्हणाला, आई अचानक रूम शिफ्ट करण्याबद्दल का बोलत आहेस, सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा आई म्हणाली, बाळा माझी खोली मोठी आहे ना आणि एवढ्या मोठ्या खोलीत मी एकटीच असते आणि आता तुझे लग्न झाले आहे तर मग तुम्हा दोघांसाठी माझी खोली छान आहे म्हणून म्हणाले, बाकी काही नाही. तेव्हा नकुल म्हणाला, आई काही गरज नाही आहे रूम चेंज करण्याची, जसं आहे तसं चालू देत आणि आता सुवर्णासुद्धा घरी नाही, आपण ती नसताना जर रूम चेंज केले तर तिला वाईट वाटेल. अगं आई, इतर लोक तर सुवर्णाबद्दलच वेगवेगळे बोलतील की सून आली आणि तिने आपल्या सासूच्या खोलीवर कब्जा केला, असे नकुल हसत म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून मीनाताई गप्प बसल्या. त्यानंतर मायलेकाने मिळून रात्रीचे जेवण केले, पण दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाताई पुन्हा खोली बदलण्यासाठी नकुलच्या मागे हट्ट करायला लागल्या. तेव्हा तर नकुलला रूम शिफ्ट करावीच लागली. खोलीतील सामान शिफ्ट केल्यानंतर मीनाताई म्हणाल्या, नकुल, अरे सुवर्णाच्या बाबांनी लग्नात हा जो सोफा दिला आहे तो सुद्धा तुमच्या खोलीत ठेव. नकुल आईचे असे बोलणे ऐकून दंग झाला. त्याने आईला विचारले, आई, नक्की तुझ्या डोक्यामध्ये काय चालू आहे? हे बघ, हा सोफा बाहेरच राहू दे. अगं पाहुणे आले तर बसतील ना त्याच्यावर? तेव्हा आई म्हणाली, पण बाळा, हा काय आपल्याकडे सुद्धा सोफा आहे ना, त्यामुळे हा सुवर्णाचा नवीन सोफा तू तुझ्या खोलीमध्ये ठेव. नकुल म्हणाला, आई, हा नवीन सोफा इथे हॉलमध्ये छान दिसतोय, इथेच राहू देत, मी नाही घेऊन जाणार बेडरूममध्ये. यावर मीनाताई म्हणाल्या, नकुल, हट्ट करू नकोस, सुवर्णाचा सोफा तिच्या खोलीमध्ये नेऊन ठेव. नकुल थोड्या वेळ शांत बसला आणि पुन्हा म्हणाला, आई, तुला काय झाले आहे? तू सांग बरं, तुला कोणी काही बोलले आहे का? आपल्या मुलाने विचारलेला प्रश्न ऐकून मीनाताई लगेच म्हणाल्या, नाही नाही बाळा, असे काही नाही, तू फक्त मी तुला जे सांगते ते ऐक. शेवटी आईचे ऐकून नकुलने सोफासुद्धा त्याच्या खोलीमध्ये नेऊन ठेवला. आई जे बोलत होती नकुल तसेच करत होता. दुसऱ्या दिवशी नकुल ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याने पाहिले की सुवर्णाही माहेरून आली होती. अचानक सुवर्णाला घरी आलेले पाहून नकुलला आश्चर्य वाटले, कारण सुवर्णाने नकुलला ती आणखीन काही दिवस माहेरी राहणार असल्याचे सांगितले होते, पण ती आज अचानक लवकर कशी आली असे त्याला वाटले. त्याने अनेकदा नोटीस केले होते की आई आणि सुवर्णामध्ये एक विचित्र प्रकारचा तणाव असायचा. दोघी कधीही एकमेकांशी उघडपणे बोलत नव्हत्या. असेच दिवस सरत होते. त्यानंतर काही दिवसांनी सुवर्णा पुन्हा एकदा आपल्या माहेरी निघून गेली. तेव्हा मीनाताईंनी नकुलला देवघर त्यांच्या खोलीमध्ये शिफ्ट करण्यास सांगितले. त्या म्हणाल्या, नकुल, मी पहाटे लवकर उठून पूजा करते, त्यामुळे तुमची झोपमोड होत असेल ना? उगाच तुम्हाला डिस्टर्ब होते ना? तेव्हा नकुल म्हणाला, आई, तुला कोणी सांगितले की तू पहाटे उठून पूजा करतेस त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होते? नकुलचे बोलणे ऐकून मीनाताई थोड्याशा गोंधळल्या. त्या म्हणाल्या, अरे नकुल, कोणी काही सांगितले नाही, पण मला समजते ना. अरे बाळा, मी जेव्हा पूजा करते तेव्हा तुला नाही पण सुवर्णाला तर डिस्टर्ब होत असेल ना? असे बोलून त्या चहा बनवण्यासाठी निघून गेल्या.
आता मात्र नकुलच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागले. त्याला असे वाटायला लागले की अखेर या घरामध्ये काहीतरी चालू आहे. सुवर्णा जेव्हाही तिच्या माहेरी जाते तेव्हा आई असे विचित्र हट्ट घेऊन बसते. आधी खोली, त्यानंतर सोफा आणि आता हे देवघर. जेव्हा सुवर्णा घरामध्ये असते तेव्हा दोघींमध्ये एक विचित्र प्रकारचा तणाव का असतो असा नकुलला प्रश्न पडला. काहीतरी नक्कीच आहे जे आई माझ्यापासून लपवत आहे असे मनात बोलत असताना अचानक त्याची नजर तिथे सोफ्यावर असलेल्या त्याच्या आईच्या फोनवर पडली. नकुलने फोन उचलून पाहिला तेव्हा त्याला दिसले की काल संध्याकाळचे सुवर्णाच्या आईचा फोन आला होता. तेव्हा नकुलला समजायला जराही उशीर लागला नाही. त्याला समजले नक्कीच काहीतरी गडबड आहे. नकुलने पुन्हा एकदा आईला विचारले. यावेळेसही मीनाताईंनी त्याचे बोलणे टाळले. शेवटी नकुलने देवघर आईच्या खोलीमध्ये नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नकुल ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याने पाहिले की सुवर्णाही माहेरून घरी आली होती. नकुल अवाक राहिला. त्याने मनात विचार केला, आई तर मला काही सांगत नाही, तर मग मी विचारू तरी कोणाला? तेव्हा नकुलने सुवर्णाला विचारले. ती म्हणाली, मला काही ठाऊक नाही. हे सर्व आईने त्यांच्या मर्जीने केले आहे तर त्यांनाच ठाऊक असेल ना, मला काहीही माहिती नाही. यावर नकुल काहीच बोलला नाही, पण आता त्याच्या डोक्यामध्ये संशयाने घर केले होते. काही दिवसानंतर सुवर्णा पुन्हा तिच्या माहेरी निघून गेली तेव्हा त्याचा संशय सत्यामध्ये बदलून गेला. यावेळेसही मीनाताईंनी नकुलला सुवर्णाच्या माहेरून हुंड्यामध्ये मिळालेला टीव्ही तिच्या खोलीमध्ये लावण्यास सांगितले. यावेळेस नकुल खूप चिडला. तो म्हणाला, आई हे सर्व काय आहे? तू असे का करत आहेस? मी पाहतोय जेव्हाही सुवर्णा तिच्या माहेरी जाते तेव्हाच तू हे सर्व काही करतेस. ही वस्तू इथे ठेव, ती तिथे ठेव. अगं आई, नक्की तुझ्या मनात काय चालू आहे ते तरी सांग. आणि अनेकदा विचारूनही तू मला काही सांगत नाहीस. मी तुझ्यासाठी एवढा परका कधीपासून झालोय? नकुल असे चिडलेले पाहून मीनाताईंच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि त्या म्हणाल्या, बाळा, माझी फक्त एक इच्छा आहे. मला असे वाटते की तुम्ही दोघांनी नेहमी आनंदी राहावे, सुखाने संसार करावा आणि तसेही आता माझे आयुष्य असे कितीसे राहिले आहे. माझ्यामुळे तुझा संसार मोडावा असे मला अजिबात वाटत नाही. आपल्या आईचे असे हे बोलणं ऐकून नकुल हैराण झाला. तेव्हा नकुल आईचे डोळे पुसत म्हणाला, आई खरे सांग बरं काय झाले? तुला माझी शपथ आहे. त्यानंतर मीनाताईंनी रडत रडत जे काही नकुलला सांगितले ते ऐकून नकुलच्या पायाखालची जमीन सरकली. मीनाताई नकुलचा हात धरत म्हणाल्या, बाळा, मला आधी तू एक वचन दे, तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस. अरे, मी तुझ्याशिवाय एकटी कशी राहू? तुझे बाबासुद्धा मला एकटीला सोडून कायमचे निघून गेले. आता तू तरी जाऊ नकोस आणि मला वृद्धाश्रमात सोडू नकोस. मी तुम्हा दोघांनाही त्रास देणार नाही. माझ्या मनात तुमच्याबद्दल काही चुकीची भावना नाही. असे म्हणून मीनाताई रडू लागल्या. नकुल म्हणाला, आई, जे काही आहे ते मला नीट स्पष्ट सांग. आणि एक, मी तुला सोडून कधीच कुठेही जाणार नाही. मी तुझा मुलगा आहे आणि नेहमी तुझ्यासोबतच राहणार आहे. मी तुला वृद्धाश्रमात सोडेन असे वाटलेच कसे तुला? तू माझा श्वास आहेस. जर माझ्यात श्वास नसेल तर मग मी जिवंत राहू शकेन का? हे बघ, अजिबात रडू नको. मला सर्व काही स्पष्ट सांग. त्यानंतर मीनाताईंनी नकुलला सर्व काही सांगायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, नकुल, तुझ्या लक्षात आहे का, लग्नानंतर पहिल्यांदा सुवर्णाचा भाऊ तिला घेऊन जाण्यासाठी आला होता आणि सुवर्णा तिच्या माहेरी गेली. मला वाटले की सुवर्णाला तिच्या घराची आठवण येत असेल, त्यामुळे ती माहेरी जात आहे. पण सुवर्णा माहेरी गेल्यानंतर तिच्या आईचा मला फोन आला होता. तेव्हा मला ठाऊक झाले की सुवर्णाने फोन करून तिच्या भावाला बोलवून घेतले होते. तिची आई म्हणत होती की आम्ही आमच्या मुलीच्या लग्नात हुंड्यात दिलेल्या सर्व वस्तू माझ्या मुलीसाठी आणि जावयासाठी दिल्या आहेत, पण तुम्ही तर सर्व सामान हॉलमध्ये ठेवले आणि फक्त बेड, कपाट, ड्रेसिंग टेबल तिच्या खोलीमध्ये ठेवले आहे. तुमचे आता वय झाले, तुम्ही त्या सामानाचे काय करणार आहात? हे बघा, आता माझी मुलगी त्या घरात तेव्हाच येईल जेव्हा तिचे सामान सर्व तिच्या खोलीमध्ये ठेवले जाईल. मग नकुल, आता तू सांग, एवढ्या सर्व वस्तू तुझ्या त्या छोट्याशा खोलीमध्ये कसे बसले असते? त्यामुळेच मी तुला म्हणाले की माझे सामान तुझ्या खोलीमध्ये आणि तुझे सामान माझ्या खोलीमध्ये शिफ्ट कर. त्यामुळे सुवर्णाच्या हुंड्यामध्ये आलेल्या ज्या काही वस्तू आहेत त्या आरामात त्या खोलीत बसू शकतील. पण जेव्हा सुवर्णा दुसऱ्यांदा माहेरी गेली तेव्हाही मला हेच वाटले की तिला तिच्या आईबाबांची आठवण आली असेल, पण तो सुद्धा माझा एक गैरसमज होता. सुवर्णा तिथे पोहोचली की थोड्या वेळातच तिच्या आईचा पुन्हा फोन आला. ती म्हणाली की सुवर्णाला तिच्या संसारात माझी अडचण होत आहे. त्या म्हणाल्या, तुमचा मुलगा बायकोचे कमी पण आईचे जास्त ऐकतो, त्यामुळे आमच्या सुवर्णाला जावे बापू दुय्यम स्थान देतात, हे बरोबर आहे का? आता हेच घ्या, त्यांच्या बेडरूमच्या शेजारीच देवघर आहे. तुम्ही रोज पहाटे उठून पूजा अर्चा सुरू करता. तुम्हाला असे वाटत नाही का आपल्या मुलाची सुनेची झोपमोड होईल? सुवर्णा जावई बापूंना याबद्दल बोलली, पण जावई बापू तिचे कधी ऐकतात का? तुमच्यामुळे त्या दोघात वाद होतात. हे बघा विहीणबाई, तुम्हाला सांगणे माझे कर्तव्य आहे. तुम्ही तर आताच नव्या सासूबाई झालात, पण मला दोन सुनांचा अनुभव आहे. बाकी तुमची मर्जी.
नकुल, अहो सुवर्णाच्या आईने बोलताना तुझेही नाव घेतले होते, त्यामुळे मला वाटले की तुलाही त्यांच्याप्रमाणे वाटते. त्यामुळे मी तुमच्या बाजूच्या खोलीतील देवघर देखील माझ्या खोलीत शिफ्ट केले. पण आज त्यांनी मला फक्त एका सुद्धा खूप काही ऐकवले, असे बोलता बोलता मीनाताई रडू लागल्या. नकुल बराच वेळ आपल्या आईला गप्प करण्याचा प्रयत्न करत होता, पण मीनाताई काही रडायच्या थांबल्या नाहीत. तेव्हा नकुल स्वयंपाक खोलीत जाऊन आईसाठी पाणी घेऊन आला आणि पाण्याचा ग्लास आईला देत म्हणाला, आई आता मला स्पष्ट सांग, सुवर्णाची आई तुला आणखीन काय काय म्हणाली? मला सुद्धा पाहायचे आहे की त्या किती खालच्या पातळीला जाऊ शकतात. मीनाताई म्हणाल्या, विहीणबाई असे म्हणत होत्या की या वयात कशाला हवा आहे TV पाहायचा नाद? अहो मी तो LCD माझ्या मुलीसाठी हा विचार करून दिले की माझं जावई आणि मुलगी LCDवर आपल्या खोलीमध्ये आरामात सिनेमा पाहतील, पण ते दोघेही त्या LCDचा काही वापर करत नाहीत. म्हणून तुम्ही तर LCD हॉलमध्येच लावून घेतला आणि दिवसभर त्यावर भक्तिगीते बघत बसता. तुम्हाला काही समजते की नाही? सुनेला दिलेल्या वस्तू वापरताना तुम्हाला काही लाज वगैरे वाटते की नाही? माझ्या मुलीला तुम्ही तिच्या वस्तू वापरलेला अजिबात आवडत नाही. ती जावईबापूमुळे काही बोलत नाही. आता तुमचा मुलगा तुमचे सर्व काही ऐकत असेल, पण उद्या त्यांना मुलेबाळे झाले की मग नक्कीच बायकोचे ऐकेल. मग तेव्हा जर का पाणी डोक्यावरून गेले तर असे होऊ नये की तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला सोडून स्वतः कुठेतरी राहायला जातील किंवा तुम्हाला वृद्धाश्रमात तरी सोडून येतील. सर्व चूक तुमची असेल, पण बदनाम मात्र माझी मुलगी होईल. मग आता तू सांग नकुल, मी तुला त्यावेळेस किती समजावले होते की LCD तू तुझ्या खोलीत लाव, पण तू माझे काही ऐकले नाहीस. मग यात माझी काय चूक आहे? आत्ताही जेव्हा केव्हा सुवर्णाच्या आईचा फोन येतो किंवा सुवर्णा तिच्या माहेरी जाते तेव्हा मला भीती वाटायला लागते की आता कोणता नवीन वाद सुरू होणार आहे. तुझे बाबा गेल्यानंतर मी खूप संघर्ष करून तुझे पालनपोषण केले आहे. तेव्हा सर्व नातेवाईकांनी माझी साथ सोडली होती. कोणीही माझ्या मदतीला आले नाही. मी विचार केला आयुष्य कष्ट करण्यात गेले, कमीत कमी तुझ्या लग्नानंतर तर मी आनंदाने राहीन, पण खरे तर मला आता खूप भीती वाटते. असे बोलत असताना मीनाताईंचे हात थरथर कापायला लागले आणि बोलताना त्यांची जीभ अडखळायला लागली. हे पाहून नकुलला आपल्या आईबद्दल खूप वाईट वाटू लागले. त्याच्याही डोळ्यात अश्रू आले. सुवर्णा आणि तिच्या आईचा खूप राग यायला लागला. तो मनात म्हणाला, त्या लोकांनी काय अवस्था केली आहे माझ्या आईची. त्याने तेव्हा कसे तरी आपल्या रागाला कंट्रोल केले. नकुल आपल्या आईला दिलासा देत म्हणाला, आई तुला माझ्यावर विश्वास नव्हता का? तू सुरुवातीलाच मला हे सर्व सांगायला हवे होतेस. त्यामुळे मी काही नाही काही मार्ग नक्कीच काढला असता. तेव्हा मीनाताई म्हणाल्या, नाही बाळा, असे काही नाही. ज्या प्रकारे सुवर्णाची आई माझ्याशी बोलत होती, मला वाटत होते यामध्ये तुझीसुद्धा सहमती आहे. एक दोन वेळा विचार केला सुद्धा की तुला हे विचारावे, पण परत मला वाटले की तुम्हा दोघा नवरा बायकोत माझ्यामुळे भांडणे होतील. पण नकुल, यावेळेस विहीनबाई मला खूप जास्तच बोलल्या. मीनाताईंनी जे काही घडले ते सर्व सांगितले. तेव्हा नकुल म्हणाला, आई म्हणजे याचा अर्थ असा, जर त्या जास्त काही बोलल्या नसत्या तर मग बहुतेक तू मला काही सांगितले नसतेस. पण ठीक आहे, उशीर का होईना मला सर्व काही समजले. शेवटी समजले की तू अशी का वागत होतीस. पण आई, आता मात्र मी याचा लवकरच सोक्षमोक्ष लावणार आहे. नकुलचे बोलणे ऐकून मीनाताई घाबरल्या आणि म्हणाल्या, नाही बाळा, तू असे कोणतेही चुकीचे पाऊल उचलू नकोस ज्यामुळे प्रॉब्लेम्स निर्माण होईल, त्याचा आपल्याला त्रास होईल. माझ्यामुळे तुझा संसार तुटायला नको बाळा. नकुल म्हणाला, आई, संसार कोणी एका माणसामुळे होत नाही. यामध्ये दोन लोकांचे बरोबर योगदान असावे लागते. पण इथे तर तुझ्या सुनेला संसार म्हणजे काय हेच कळत नाही. नाहीतर तिच्या आईने आमच्या संसारात ढवळाढवळ केलीच नसती. मुलीच्या सासरी काय घडते याची रेग ना रेग जर तिच्या माहेरी समजत असेल आणि माहेरचेही मुलीच्या संसारात लक्ष घालत असतील तर असा संसार कधीच होऊ शकत नाही. आता मला त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर द्यावे लागेल. आई, माझ्यावर विश्वास ठेव. मी आमच्या नात्याला फक्त एक संधी देत आहे. नाहीतर ज्या प्रकारे हे नाते आहे ते तुटलेलेच चांगले असे मला वाटते. कारण आयुष्यभर दुःख सहन करत बसण्यापेक्षा एकदाच दुःखी झालेले कधीही चांगले. आई, फक्त तू तुझ्या मुलावर विश्वास ठेव. उद्याचा दिवस वेगळा असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मीनाताईंनी पाहिले की नकुलसुद्धा लवकर उठला आहे आणि तो फोनवर कोणाला तरी बोलत होता. थोड्या वेळात मीनाताईंनी त्याच्यासाठी चहा बनवला. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. मीनाताईंनी दरवाजा उघडला तर दारात तीन माणसे उभी होती. मीनाताईंनी त्या माणसांना विचारले, तुम्हाला कोण हवे आहे? त्यातील एक माणूस म्हणाला, आम्हाला नकुल साहेबांनी बोलवले आहे. तुम्ही त्यांना बोलवा, पण आम्ही आमचे काम सुरू करू. तेवढ्यात नकुल स्वतःहून खोलीबाहेर आला आणि आल्याबरोबर त्या माणसांना म्हणाला, अरे आलात तुम्ही, चला लवकर, आपल्याला सामान उचलायचे आहे. मीनाताई म्हणाल्या, अरे नकुल, कोणते सामान उचलण्याचे बोलत आहेस? मला काही सांगशील का, काय चालले आहे? तेव्हा नकुल म्हणाला, आई, तू फक्त माझे साथ दे, आता काही बोलू नकोस, फक्त बघ ज्या प्रकारचा आगाऊपणा त्या लोकांनी केला आहे त्यातून एवढे तरी समजले आहे की त्यांना सरळ सांगितले की समजत नाही. त्यामुळे मी त्यांना दुसऱ्या पद्धतीने समजावत आहे. आई म्हणाली, नक्की तू काय करणार आहेस बाळा? नकुल म्हणाला, आई एक मिनिट थांब, मी आलोच. असे बोलून नकुल त्या माणसांना काहीतरी समजवायला लागला आणि पुन्हा आईकडे येऊन म्हणाला, आई आता तुलाही थोडेसे कठोर व्हावे लागेल. तू माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीही चुकीचे होऊ देणार नाही. असे बोलून नकुल त्याच्या आईला तो पुढे काय करणार आहे हे सांगू लागला. हे ऐकून मीनाताई म्हणाल्या, सर्व काही ठीक तर होईल ना बाळा? काही गडबड तर होणार नाही ना? एवढे समजावून सांगून अजूनही आईला काळजीत असलेले पाहून नकुल म्हणाला, अगं आई, तू टेन्शन का घेत आहेस? मी काहीही चुकीचे करणार नाही. मला फक्त त्या माणसांना वठणीवर आणायचे आहे. असे बोलून तो निघून गेला. 2 तासांनी नकुल त्याच्या सासरी पोचला. त्याने दारावरची बेल वाजवली. त्याच्या मोठ्या मेहुण्याने दरवाजा उघडला तेव्हा सर्वजण नाश्ता करत बसले होते. नकुलला अचानक आलेले पाहून सर्वजण चकित झाले. सुवर्णाच्या दोघी भावजया स्वयंपाक खोलीतून बाहेर आल्या. सुवर्णा आणि तिची आईसुद्धा आश्चर्यचकित होऊन नकुलकडे पाहत होत्या. तेवढ्या त्याचे सासरे म्हणाले, अरे जावई बापू, तुम्ही अचानक इथे कसे? सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा नकुल म्हणाला, हो बाबा, सर्व काही ठीक आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेवढ्या सुवर्णाचा मोठा भाऊ म्हणाला, अरे तुम्ही असे काय बघत आहात? आधी भाऊजींच्या चहा नाश्त्याचे बघा. नकुल हात जोडत नम्रतेने म्हणाला, नको दादा, मी नाश्ता करणार नाही. आता मी थोडा घाईत आहे. मला ऑफिसला सुद्धा जायचे आहे. मी तर फक्त इथे सामान ठेवायला आलो होतो. नकुलचे बोलणे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले. तेवढ्या सुवर्णाची आई म्हणाली, जावे बापू, कोणते सामान परत करायला आले आहात तुम्ही? सासूचे बोलणे ऐकून नकुल हसला आणि म्हणाला, तेच जे बाहेर उभे असलेल्या ट्रकमध्ये आहे. ते सर्वजण घराबाहेर आले. सुवर्णाच्या भावाने तिथे जाऊन पाहिले तर ट्रकमध्ये ते सामान होते जे सुवर्णाच्या लग्नात दिले होते. त्या सामानाकडे पाहून सर्वजण प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे पाहू लागले. सुवर्णा तर कधी आपल्या आईकडे तर कधी नकुलकडे पाहत होती. सुवर्णाची आई म्हणाली, जावई बापू, हे काय आहे? तुम्ही लग्नात दिलेले हे सर्व सामान इथे का घेऊन आलात? सामान इथे आणण्याआधी एकदाही तुम्ही आमच्या इज्जतीचा विचार केला नाही का? तुम्हीच बघा, बाहेर आजूबाजूचे सर्व लोक उभे राहून एकमेकांशी कुजबूज करत आहेत. सुवर्णाचे बाबा सुद्धा म्हणाले, जावई बापू, हे सर्व काय आहे मला नीट सांगाल का? तेव्हा नकुल हात जोडून म्हणाला, बाबा, या वस्तू तुम्ही तुमच्या मुलीला लग्नात हुंडा म्हणून दिल्या आहेत, ज्यावर फक्त तुमच्या मुलीचा अधिकार आहे.
काय आई, बरोबर बोलतोय ना मी? तर असो, पण बाबा, आम्ही जिथे राहतो ते घर तर माझ्या आईचे आहे, जे माझ्या बाबांनी खरेदी केले आहे. तेव्हा आईने मला स्पष्ट सांगितले आहे की तू स्वतःचे नवीन घर खरेदी कर आणि तिथे हे सर्व सामान घेऊन जा किंवा मग ज्याचे सामान आहे त्याच्या घरी नेऊन दे. माझ्या घरामध्ये या वस्तूसाठी जागा नाही. ती अगदी असेही म्हणाली, जेव्हापासून हा हुंडा घरी आला आहे तेव्हापासून माझी रात्रीची झोप उडाली आहे. तेव्हा मध्ये सुवर्णाची आई म्हणाली, नक्की तुम्हाला काय म्हणायचे आहे स्पष्ट बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तेव्हा नकुल हसून म्हणाला, सासूबाई, मला फक्त हेच म्हणायचे आहे की तुम्ही हुंड्यामध्ये या सर्व वस्तूसोबत तुमच्या मुलीला एक खोली दिली असती तर बरे झाले असते, म्हणजे तिला काही त्रास झाला नसता आणि माहेर जवळ आहे म्हणून सारखे सारखे माहेरी यावे लागले नसते. नकुलचे बोलणे ऐकून त्याचे सासरे आणि सुवर्णाचा मोठा भाऊ सासूकडे पाहत होते. तिथे उभ्या असलेल्या दोन्ही सुना देखील सासूकडे पाहू लागल्या. तेव्हा सासूने तर गप्प राहणे ठीक समजले. अखेर त्यांची पोल उघडी पडली होती, तेही मुलगा आणि सुनांच्या समोर. त्यांच्या लक्षात आले की नकुलला सर्व काही ठाऊक झाले आहे आणि यावेळेस नकुलची आई थोडीशी कठोर झाली आहे. सुवर्णा म्हणाली, माझ्या आईवडिलांची तुम्हाला काही पर्वा नव्हती, त्यामुळेच तर तुम्ही त्यांनी लग्नात दिलेलं सामान इथे ट्रक करून घेऊन आलात. तुम्ही हा विचारही केला नाही की माझ्या आईवडिलांना काय वाटेल. अहो, आपण बसून सुद्धा बोलू शकलो असतो ना. सुवर्णाचे बोलणे ऐकून नकुल म्हणाला, अरे चा, बसून सुद्धा बोलता येते का? हे तर मला ठाऊकच नव्हते, कारण तू आमच्याशी कधी बोललीच नाही. उलट काही प्रॉब्लेम झाला की तू माहेरी येऊन बसत होतीस आणि तू माहेरी आलीस की तुझी आई फोन करून माझ्या आईला त्रास देत होती. एवढेच काय, पण त्यांनी माझ्या आईला धमकी दिली की जर माझ्या आईने त्यांचे बोलणे ऐकले नाही तर उद्या मुलगा आणि सून तुमच्यापासून वेगळे राहतील किंवा मग तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून येतील. तेव्हा तुला माझ्या आईबद्दल काही वाटले नाही का? आता सुवर्णाची बोलतीच बंद झाली होती. आता मात्र तिथल्या सर्वांना सुवर्णा आणि तिच्या आईबद्दल ठाऊक झाले होते. पण एक वडील मुलीचे घर कसे तुटू देतील? त्यांचा संसार मोडू नये म्हणून सुवर्णाच्या वडिलांनी नकुलसमोर हात जोडले आणि म्हणाले, जावई बापू, माफ करा आम्हाला. असे वाटत होते की आमची मुलगी आम्हाला भेटण्यासाठी आनंदाने येते, तेही तुमच्या परवानगीने. आजपर्यंत जे काही झाले ते झाले, यापुढे अशी चूक होणार नाही. तुम्हाला आणि विहीनबाईंना त्रास होईल असे कोणीही वागणार नाही. पण काम कृपा करून या सर्व वस्तू पुन्हा तुमच्या घरी घेऊन जा. तेव्हा नकुलने आपल्या सासऱ्याला हात जोडलेले पाहून त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मला माफ करा बाबा, मला हे सर्व करायचे नव्हते, पण या दोघींनी मिळून माझ्या आईला त्रास दिला. या दोघींमुळेच आईच्या डोळ्यात पाणी आले. मी माझ्या आईला रडताना पाहिले म्हणूनच मी हे पाऊल उचलले. सुवर्णा आणि तिची आई खाली मान घालून उभ्या होत्या. सुवर्णाचा भाऊ म्हणाला, आई काय केलेस तू हे? अगं जर माझी बायको अशी वागली असती तर तू हे सहन केले असतेस का? तुझ्या सुनांनी काय आदर्श घ्यायचा तुझ्याकडून? तेव्हा आई म्हणाली, मला माफ करा जावई बापू. नकुल म्हणाला, माझी माफी मागून काय उपयोग? सासरे म्हणाले, जावई बापू, माझ्या मुलीला एक संधी द्या आणि कृपा करून तुम्ही हे सामान पुन्हा तुमच्या घरी घेऊन जा. माझी पत्नी विहीनबाईंची माफी मागेल. तुम्ही पुढे व्हा, आम्ही तिकडे यायला निघतोस. असे बोलताच नकुल सामानाचा ट्रक घेऊन पुढे गेला. त्याच्या मागोमाग स्वतः सुवर्णाचे बाबा मुलीला आणि पत्नीला घेऊन सुवर्णाच्या सासरी पोहोचले. तेथे त्या तिघांनीही आपल्या विहीनबाईची माफी मागितली आणि यापुढे असे काही होणार नाही असे आश्वासन दिले. मीनाताई मोठ्या मनाच्या होत्याच. त्यांनी लगेच त्यांना माफ केले आणि म्हणाल्या, मला नकुलसारखा मुलगा आहे म्हणून हे शक्य झाले, नाही तर आजकालच्या मुलांना बायकोसमोर नेहमी आईच चुकीची वाटते. नकुल म्हणाला, आई, प्रत्येक मुलाने बायकोचे ऐकून आईला किंवा आईचे ऐकून बायकोला त्रास देऊ नये असे मला वाटते, कारण त्या दोघीही त्याच्यासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. कारण एकीने त्याला हे जग दाखवलेले असते तर दुसरी स्वतःच्या आई वडिलांना सोडून त्याच्या घरी आलेली असते. बरोबर ना? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो? ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.